नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा जबरदस्त 10 कंपन्याबद्दल बोलणार आहोत, ज्या 10 कंपन्यामध्ये DIIs म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्सने फायनान्शियल इयर 2026च्या क्वार्टर टूमध्ये, ज्याला सप्टेंबर 2025सुद्धा म्हणतात, यामध्ये आपली हिस्सेदारी वाढवली आहे. आणि मित्रांनो, त्याआधी थोडा आपण DIIs म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्सचा क्वार्टर टूचा डेटा बघूया. आणि मित्रांनो, फायनान्शियल इयर 2026च्या क्वार्टर टूमध्ये 3 महिने येतात, जुलै 2025, ऑगस्ट 2025 आणि सप्टेंबर 2025. आणि मित्रांनो, या 3 महिन्यामध्ये जर आपण DIIsचा डेटा बघितला तर जुलै 2025 या महिन्यामध्ये DIIsने मार्केटमध्ये 60,939 कोटी रुपयांची नेट खरेदी केली आहे. पूर्ण ऑगस्ट 2025 या महिन्यामध्ये 94,828 कोटी रुपयांची नेट खरेदारी केली आहे. आणि सप्टेंबर 2025 या महिन्यामध्ये 65,343 कोटी रुपयाची नेट खरेदारी DIIsने केली आहे. आणि आपण पूर्ण क्वार्टर टूचा डेटा बघितला तर आपण येथे बघू शकतो, 2 लाख कोटी रुपयांपेक्षाही जास्तीची नेट खरेदारी DIIsने केली आहे फायनान्शियल इयर 2026च्या क्वार्टर टूमध्ये. तर चला बघूया कोणत्या आहे त्या जबरदस्त 10 कंपन्या, ज्या कंपन्यामध्ये DIIsने आपली हिस्सेदारी वाढवली आहे क्वार्टर टूमध्ये. तर मित्रांनो, आपल्या लिस्टमध्ये सर्वात पहिल्या कंपनीचे नाव आहे KPIT technologies limited. आणि अवेलेबल डेटानुसार म्हणजे सप्टेंबर 2025च्या डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 39.44%, FIIsची होल्डिंग आहे 14.31%, DIIsची होल्डिंग आहे 23.89% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 21.58%. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये DIIsची क्वार्टर वनच्या डेटानुसार हिस्सेदारी होती 22.36%. आणि मित्रांनो, आता KPIT technologies लिमिटेडमध्ये DIIsची क्वार्टर टूच्या डेटानुसार म्हणजे सप्टेंबर 2025च्या डेटानुसार हिस्सेदारी वाढून झाली आहे 23.89%. तसेच मित्रांनो, आपल्या लिस्टमध्ये नेक्स्ट कंपनी आहे HCL technologies limited. आणि अवेलेबल डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 60.82%, FIIsची होल्डिंग आहे 16.64%, DIIsची होल्डिंग आहे 17.80% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 4.41%. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये क्वार्टर वनच्या डेटानुसार DISची होल्डिंग होती 16.17%. आणि मित्रांनो, आता क्वार्टर टूच्या डेटानुसार म्हणजे सप्टेंबर 2025च्या डेटानुसार या कंपनीमध्ये DISची हिस्सेदारी वाढून झाली आहे 17.80%. नेक्स्ट कंपनी आहे मित्रांनो आपल्या लिस्टमध्ये उज्जीवन स्मॉल फायनान्स बँक लिमिटेड. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये FISची होल्डिंग आहे 17.05%, DISची होल्डिंग आहे 20.13% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 62.83%. आणि मित्रांनो, क्वार्टर टूच्या डेटानुसार या कंपनीमध्ये DISची होल्डिंग होती 16.82% आणि मित्रांनो, आता क्वार्टर टूच्या डेटानुसार या कंपनीमध्ये DISची हिस्सेदारी वाढून झाली आहे 20.13%. तसेच मित्रांनो, आपल्या लिस्टमध्ये नेक्स्ट कंपनी आहे कोटक महिंद्रा बँक लिमिटेड. आणि अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 25.87%, FISची होल्डिंग आहे 29.75%, DISची होल्डिंग आहे 32.02% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 12.35%. आणि मित्रांनो, क्वार्टर वनच्या डेटानुसार कोटक महिंद्रा बँक लिमिटेडमध्ये DISची होल्डिंग होती 29.61% आणि मित्रांनो, आता क्वार्टर टूच्या डेटानुसार या कंपनीमध्ये DISची होल्डिंग वाढून झाली आहे 32.02%. आणि मित्रांनो, आपल्या लिस्टमध्ये नेक्स्ट कंपनी आहे वोल्ट अँप ट्रान्सफॉर्मर्स लिमिटेड. आणि अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 30%, FISची होल्डिंग आहे 22.85%, DISची होल्डिंग आहे 29.69% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 17.39%. आणि मित्रांनो, क्वार्टर वनच्या डेटानुसार या कंपनीमध्ये DISची होल्डिंग होती 23.41% आणि मित्रांनो, आता क्वार्टर टूच्या डेटानुसार या कंपनीमध्ये DISची होल्डिंग वाढून झाली आहे 29.69%. तसेच मित्रांनो, आपल्या लिस्टमध्ये नेक्स्ट कंपनी आहे इन्फोसिस लिमिटेड. आणि अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 14.30%, FISची होल्डिंग आहे 30.08%, DISची होल्डिंग आहे 41.46% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 13.
70%. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये क्वार्टर वनच्या डेटानुसार DISची होल्डिंग होती 39.39%. आणि मित्रांनो, आता क्वार्टर टूच्या डेटानुसार या कंपनीमध्ये DISची होल्डिंग वाढून झाली आहे 41.46%. तसेच मित्रांनो, आपल्या लिस्टमध्ये नेक्स्ट कंपनी आहे ICICI bank limited. आणि अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये FISची होल्डिंग आहे 45.56%, DISची होल्डिंग आहे 45.06% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 9.11%. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये सुद्धा DISने आपली हिस्सेदारी वाढवली आहे. क्वार्टर वनच्या डेटानुसार या कंपनीमध्ये DISची होल्डिंग होती 43.91%. आणि मित्रांनो, आता क्वार्टर टूच्या डेटानुसार ICICI bank लिमिटेडमध्ये DISची होल्डिंग वाढून झाली आहे 45.06%. आणि मित्रांनो, आपल्या लिस्टमध्ये नेक्स्ट कंपनी आहे श्रीराम फायनान्स लिमिटेड. आणि अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 25.39%, FISची होल्डिंग आहे 49.61%, DISची होल्डिंग आहे 18.65% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 6.34%. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये सुद्धा DISने आपली हिस्सेदारी वाढवली आहे. तर क्वार्टर वनच्या डेटानुसार या कंपनीमध्ये DISची होल्डिंग होती 16.32% आणि आता क्वार्टर टूच्या डेटानुसार या कंपनीमध्ये DISची होल्डिंग वाढून झाली आहे 18.65%. आणि मित्रांनो, आपल्या लिस्टमध्ये नेक्स्ट कंपनी आहे ॲक्सिस बँक लिमिटेड. आणि अवेलेबल डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 8.16%, FISची होल्डिंग आहे 41.89%, DISची होल्डिंग आहे 42.87% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 7.06%. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये देखील DISने आपली हिस्सेदारी वाढवली आहे. क्वार्टर वनच्या डेटानुसार या कंपनीमध्ये DISची होल्डिंग होती 41.22% आणि आता क्वार्टर टूच्या डेटानुसार या कंपनीमध्ये DISची होल्डिंग वाढून झाली आहे 42.87%. आणि मित्रांनो, आपल्या लिस्टमध्ये नेक्स्ट आणि 10th आणि लास्ट कंपनी आहे अमरा राजा एनर्जी अँड मोबिलिटी लिमिटेड. आणि अवेलेबल डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 32.86%, FISची होल्डिंग आहे 17.97%, DISची होल्डिंग आहे 16.24% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 32.93%. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये देखील DISने आपली हिस्सेदारी वाढवली आहे. क्वार्टर वनच्या डेटानुसार या कंपनीमध्ये DISची होल्डिंग होती 14%. आणि आता क्वार्टर टूच्या डेटानुसार या कंपनीमध्ये DISची होल्डिंग वाढून झाली आहे 16.24%. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा जबरदस्त 10 कंपन्या बघितल्या, ज्या कंपन्यामध्ये क्वार्टर टूमध्ये फायनान्शियल इयर 2026च्या DIs म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्सने आपली हिस्सेदारी वाढवली आहे. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.